आजचा दिवस खूप विशेष आहे. श्री तुकाराम राजमाने आणि सौ नंदादेवी तुकाराम राजमाने यांचा आज 50वा विवाह वाढदिवस. 50 वर्षापूर्वी त्यांनी एकमेकांना होकार दिला आणि एका नव्या प्रवासाला सुरुवात केली. या 50 वर्षाच्या काळात त्यांनी अनेक सुख दुःख, अडचणी आणि यशस्वी क्षण एकत्र अनुभवले. आज या खास दिवशी मी त्यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. त्यांचे प्रेम असेच वृद्धिंगत होत राहो आणि त्यांचे आयुष्य नेहमी आनंदी राहो, हीच माझी इच्छा. मुक्काम पोस्ट राशीन, तालुका कर्जत, जिल्हा नगर या गावात डॉक्टर जगन्नाथ देवगावकर यांच्या घरी कन्यारत्न झाले. ते कन्यारत्न म्हणजेच आताच्या सौ नंदादेवी तुकाराम राजमाने. माहेरी तीन बहिणी, दोन भाऊ आणि डॉक्टर वडील तर आई गृहिणी असा त्यांचा परिवार. या परिवारात त्या लहानाच्या मोठ्या झाल्या आणि पुढे त्यांनी उच्च माध्यमिक शिक्षण पूर्ण केले. मने राजुरी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथील इरिगेशन डिपार्टमेंटमध्ये कार्यरत असणारे श्री तुकाराम राजमाने यांच्याशी त्यांचा विवाह झाला. 15 जून 1976 साली त्या विवाह करून आपल्या विवाहाची गाठ बांधून त्या सासरी आल्या. जिभेवर साखर आणि अंगात नम्रता असलेली नंदा यांनी आपल्या सासरच्या घरा परिवाराला सुद्धा आपलंसं करून घेतलं. नंदादेवी यांनी जिद्दीने, चिकाटीने आणि कष्टाने आपला संसाराचा रथ हाकत संसार उभा केला. संसार हाकता हाकता पुढे संसारात तीन अपत्यांनी जन्म घेतला आणि संसार अगदी बहरून निघाला. मुळातच अंगात चिकाटी, जिद्दी आणि नम्रता असलेली नंदा यांनी पतिदेवाला खंबीरपणे साथ देऊन संसाराची जबाबदारी पूर्णपणे आपल्या अंगावर घेतली. पुढे तीन अपत्यांना उच्चशिक्षित करून प्रत्येकाला आपल्या पायावर खंबीरपणे उभे केले. सातारा जिल्हा पंचक्रोशीतील सुप्रसिद्ध ऑर्थो डॉक्टर डॉक्टर शिवकुमार राजमाने, तर दुसरं अपत्य USA येथे शास्त्रज्ञ म्हणून कार्यरत आहे, तर तिसरं अपत्य M pharma शिक्षण पूर्ण केले आहे. या कुटुंबात आणखी एक काय सुखद वार्ता म्हणजे मास्टर अर्णव विजया शिवकुमार राजमाने यांनी JEE advance rank 6493 या रँकमध्ये यश प्राप्त करून मास्टर अर्णवने BTech in computer science IIT Dharwad येथे ॲडमिशन मिळवलं आहे. त्यामुळे या कुटुंबात आनंदाचे वातावरण आहे. आज या खास दिवशी सगळे सोयरे, आप्तेष्ट, मित्रमंडळी यांनी चिरंजीव अर्णव याच्यावर शुभेच्छाचा वर्षाव केलेला आहे. त्यामुळे राजमाने परिवारात एक आनंदाचं वातावरण तयार तयार झालेलं आहे.